Shivsena Shinde गटाच्या युवा सेनेचे पुणे जिल्हा प्रमुख nilesh ghare यांच्या गाडीवर क्षुल्लक कारणावरून गोळीबार करण्यात आला असल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात पुढे आले आहे. सोमवार दिनांक 19 मे 2025 रोजी घारे हे त्यांच्या वारजे माळवाडीमधील गणपती माथ्यावर असलेल्या कार्यालयात होते. यावेळी कार्यालयाबाहेर लावण्यात आलेल्या त्यांच्या मोटारीवर अज्ञातांनी गोळीबार केला होता. यानंतर तब्बल एक आठवड्याने वारजे पोलिसांच्या तपास पथकाला संशयितांना ताब्यात घेण्यात यश आलेले आहे. सध्या 3 जणांना ताब्यात घेतलेले असून एक जण फरार असल्याचं पुणे शहर पोलिसांच्या परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
आपल्याकडे warje police स्टेशनला 19 तारखेला रात्री 11:30 वाजता एक पदाधिकारी आहेत nilesh ghare यांच्या जी क्रेटा त्यांची गाडी होती त्या गाडीवरती फायर होऊन ती घटना आरोपी पळून गेले आहेत असा कॉलवरून तो गुन्हा दाखल आपल्याकडे झालेला आहे आमच्यानुसार warje police स्टेशनला. त्या तपासामध्ये आपल्या warje पोलीसच्या सर्व टीमने, सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी याच्यावर भरपूर मेहनत घेतली. याच्यावरून काय टेक्निकल अनालिसिस करून आणि बाकीचे काही एव्हिडन्स याच्यावरून यातील जी 4 आरोपी निष्पन्न आहेत, चारीपैकी 3 आरोपी आपण काल त्यांना अटक केलेला आहे आणि त्यांनी तो गुन्हा केलेल्याचं कबूल केलेला आहे. यातील एक जो आरोपी आहे संकेत म्हात्रे नावाचा, तो अजून आपल्याकडे वॉन्टेड आहे. त्या आरोपींनी काही जुना यांचा काही वाद आहे, त्या वादातून ही प्रथमदर्शनी हा प्रकार केला निष्पन्न होत आहे, परंतु याच्यात अजून सुद्धा काही गोष्टी घडामोडी समोर येऊ शकतात, तर त्या दृष्टीने सुद्धा पोलिसांचा तपास सुरू आहे. आज या सर्व आरोपींना आज कोर्टात हजर केलं जाईल. त्यानंतर पुढची PCR वर घेऊन पुढचा तपास जो आहे आणि बाकीचे जे वेपन्स यूज असतील किंवा व्हेकल असतील या गोष्टीचा तपास पुढे केला जाईल. परंतु प्राथमिकदृष्ट्या आज याच्यामध्ये एक जुना वाद यांचा आहे असं निष्पन्न होत आहे, परंतु याच्या तपासामध्ये अजून सुद्धा वेगवेगळे याला अँगल असू शकतात. आरोपीच्या इंट्रोगेशन मध्ये किंवा अजून तपास पुढे गेल्यानंतर याच्यात आपल्याला कॉन्क्रीट कारण किंवा कशामुळे हे प्रकरण नक्की झालं हे आपल्याला कळून येईल. आता तुम्ही जे सांगता nilesh ghare यांनी पूर्वी पोलीस प्रोटेक्शनसाठी अर्ज केला होता, तो रिजेक्ट झालेला आहे. त्याचं वेपन लायसन्स पण प्रपोजल आहे ते रिजेक्ट झालेलं आहे. त्याच्या गावात त्याचं इलेक्शन पण आहे ग्रामपंचायतचं जे मुळशीमध्ये आहे. तर याला वेगवेगळे अँगल आहेत. आता सध्या प्राथमिकदृष्ट्या जे आरोपी आहेत त्या आरोपींच्या सांगण्यावरून त्यांचा जुना काहीतरी वाद होता टपरीच्या काढल्यावरून हा एक निष्पन्न होत आहे, परंतु ह्या अँगलने सुद्धा पोलीस तपास करत आहेत. जर काही निष्पन्न होत असेल या अँगलने तर त्यानुसार 100% पोलीस याच्यामध्ये सुद्धा कारवाई करेल. जे त्या दिवशी त्यांची चौकशीला त्यांना बोललं होतं, पण यानंतर आवश्यक वाटल्यास त्यांना सुद्धा चौकशीसाठी बोलवून येईल. आता याच्यामध्ये सध्या आरोपी आपल्याकडे अटक आहेत, 3 आरोपी आपल्याकडे ताब्यात आहेत पोलिसांच्या, त्यातला एक आरोपी वॉन्टेड आहे आणि ह्या पुढच्या आज त्यांना कोर्टासमोर हजर केलं जाईल आणि हजर करून पुढच्या तो तपास याचा केला जाईल. सध्या आपल्याकडं गुन्ह्यात वापरलेली जी थार गाडी आहे ती थार गाडी आपण जप्त केलेली आहे. ती डोंजेमध्ये एका पारगे नावाच्या व्यक्तीची आहे, ती त्यांनी त्यांना दिली होती पारगेंनी. तर ती थार गाडी सध्या ह्या गुन्ह्यामध्ये जप्त आहे. त्यातले जे आरोपी, जे काही चारही आरोपी आहेत, त्यांचा एकमेकाशी म्हणजे जवळचे संबंध होते असे तरी त्यांच्या जे पोस्टर दिसत आहेत, त्यांचे जे सोशल मीडिया अकाउंट दिसत आहेत, ते nilesh ghare म्हणजे फिर्यादी आणि हे जे आरोपी आहेत त्यांचे जवळचे संबंध होते हे निष्पन्न या ठिकाणी होत आहे नक्कीच. त्यांनी स्वतःच केले का त्यांनी त्यांना सांगितलं हे तुम्हाला जेव्हा बाकीचा यातला जो मेन त्याचं नाव आहे विकी अनपूर याला ताब्यात घेतल्यानंतर आणि बाकीचे अजून चौकशी केल्यानंतर, आरोपीचे इंटरोगेशन केल्यानंतर ह्या बाकीच्या सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर होतील. तर हे आरोपी सुद्धा त्याच्या nilesh ghareच्या जवळच आहेत. आता हे वेपन सीज केल्यानंतर ते आरोपी सांगतील, वेपन सीज केल्यानंतर ते आपल्याला कळल्यानंतर ते फॉरेन्सिकला वगैरे पाठवू, त्याच्यामध्ये फायर पण झालेला आहे. तर ते सगळे आपण म्हणजे खाली केस, बुलेट आणि वेपन यूज याचं मॅच करायला आपण बॅलिस्टिक एक्सपर्ट जे आहेत त्यांच्याकडे अहवाल पाठवण्यात येईल. अहवाल आल्यानंतर पुढच्या याच्यामध्ये आपल्याला नक्की याच्यातून फायर झालाय का हे आपल्याला कळेल.